कोरोनानं पुन्हा डोकं काढल्यानं वैद्यकीय यंत्रणा अलर्ट झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या 3 दिवसांपासून कोरोना आढावा बैठकांच्या सत्र हे सुरूच आहे. पूर्वीच्या कोरोना लाटेप्रमाणे रुग्णांची संख्या अचानक वाढलीच तर 350 खाटांचा सर्व वैद्यकीय सोयीसुविधायुक्त असा कोविड रुग्णालय महानगरपालिकेच्या वतीनं सज्ज ठेवण्यात आलंय. तर या कोविड रुग्णालयामध्ये मुबलक ऑक्सिजन सिलेंडर, ICU bed, लहान मुलांसाठी विशेष व्यवस्था, औषधांचा पुरेसा साठा, वैद्यकीय मनुष्यबळ इत्यादींचा समावेश आहे.
मुंबईमध्ये जे काही रुग्ण आढळलेले आहेत त्याच्यामध्ये कोविडचा विषाणू आपल्याला आयडेंटिफाय झालेला आहे. त्या अनुषंगाने मागच्या 3 दिवसापासून आरोग्य विभागाच्या आम्ही बैठका घेतलेल्या आहेत. सर्व अलर्टनेस जे आहे, प्रिपेअर्डनेस जे आहे आरोग्य विभागाचं, छत्रपती संभाजीनगरचं म्युनिसिपल कॉर्पोरेशन, हे आम्ही पूर्ण त्याचा आढावा घेतला आहे. आणि सर्व हेल्थ सेंटरला जे काही संशयित रुग्ण आहेत त्याचं कोविडचं सॅम्पलिंग घ्यावं असं आदेशित केलेलं आहे.